Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जानेवारी दोन हजार तेवीस मधील कॅलेंडरप्रमाणे कायदेविषयक शिबिराचा अहवाल पाठविण्यात आलेला आहे. एल डी कोरडे, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती परतूर. तेरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तालुका विधी सेवा समिती परतूर व वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने लालबहादूर शास्त्री विद्यालय परतूर येथे कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील शिबिरामध्ये National Youth Day, Balika Day, P O C S O at school and colleges, road safety and traffic signals, protection to Good Samaritans हे विषय ठेवण्यात आलेले होते. याकरिता नमूद विषयावर नॅशनल युथ डे या विषयावर विधिज्ञ श्री टी व्ही मगर यांनी, बालिका दिवस या विषयावर विधिज्ञ कुमारी पूजा देशपांडे यांनी आणि P O C S O at school and colleges या विषयावर विधिज्ञ श्री एम पी बेडेकर या मान्यवरांनी आपापल्या विषयावर आपले विचार व्यक्त केले. तसेच road safety and traffic signals, protection to Good Samaritans या विषयावर श्री आर बी सूर्यवंशीसह दिवाणी न्यायाधीश तालुका स्तर परतूर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. माननीय श्री एल डी कोरडे, दिवाणी न्यायाधीश तालुका स्तर परतूर तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती परतूर यांनी अध्यक्षीय भाषण केले. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विधिज्ञ श्री टी व्ही मगर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विधिज्ञ श्री ए ए जवळेकर, अध्यक्ष वकील संघ परतूर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विधिज्ञ श्री एस आर काळे यांनी केले. या कार्यक्रमास वकील संघ परतूर येथील विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी, लालबहादूर शास्त्री विद्यालयाचे मुख्याध्यापक सवणे सर, उपमुख्याध्यापक वायाड सर, शाळेतील कर्मचारी, शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
हे नियम तुमच्या सुरक्षिततेसाठी बनवलेले आहेत. जर तुम्ही चुकून अ, उजव्या साईडला गेल्या तर समोरचा वाहन तुम्हाला धडकेल. मला एक सांगा की ट्रॅफिक सिग्नलला किती लाईट्स असतात? पहिला कोणता? लाल. लाल आणि हिरवा. पहिला कोणता असतो? लाल आपल्याला काय सूचित करतो? थांबा, व्हेरी गुड. हिरवा? बरोबर बरोबर. आणि पिवळा? काय काय अजून?
उत्तर तुमचे बरोबर आहे. पिवळ्या पिवळ्याचा अर्थ असा होतो की थांबा, आजूबाजूला बघा, मग पुढे जा. जेव्हा तुम्ही प्रवास करतात तुम्हाला चौकामध्ये बघा फक्त पिवळा लाईट दिसतो तुम्हाला, कधी कधी पाहिलं का तुम्ही? फक्त पिवळा लाईट असतो. तर त्याचा अर्थ असा असतो की त्या जागी एक तर रहदारी असेल किंवा चौफुली असेल, तर तुम्ही तुमचा वेग कमी करायचा, आजूबाजू बघायचं आणि पुढे जायचं. तुम्ही तुम्हाला गाडी कोणाला येते चालवता? टू व्हीलर. अरे वा, अरे कर कर वरती हात कर. अरे सगळ्यांना येत असेल, करा वरती हात. मुलींना येतं का गाडी चालवता? अरे वा, कोणाची गाडी चालवतात, वडिलांची का आईची? <laughs> Very good. तुम्हाला तुमचे आई वडील देतात का मोटरसायकल चालवायला? तुमच्याकडे लायसन आहे का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.